जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. 2 फेब्रुवारी नंदुरबार रेल्वे स्थानकात आलेल्या चेन्नई जोधपूर एक्सप्रेसमध्ये, हल्ला झालेल्या दोघेही प्रवाशांपैकी एका प्रवाशाचा उपचारादरम्यान जिल्हा रुग्णालयात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे, जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा नातेवाईकांनी पवित्र घेतला आहे, रेल्वे पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत 2 फेब्रुवारी रोजीची घटना घडल्यानंतर आजपर्यंत आरोपी अटक झालेले नाहीत, तसेच जखमी युवकाचा प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप मृतकाच्या नातेवाईकांनी केला आहे, 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते साडे अकराच्या दरम्यान मृतक युवकाच्या नातेवाईकांनी जिल्हा रुग्णालयात आक्रोश करत जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे सांगितले आहे, 2 फेब्रुवारी रोजी नंदुरबार रेल्वे स्थानकात चेन्नई जोधपूर एक्सप्रेसने प्रवास करीत असताना जागेवर बसण्याच्या वादातून सुमेरसिंग जबरसिंग राजपूत आणि पर्वतसिंग डोंगरसिंग राजपूत या दोघांवर 10 ते 15 जणांनी हल्ला केला, हल्ल्यात दोघांही प्रवाशांवर धारदार शस्त्राने वार करण्यात आले, दोघेही जखमी प्रवाशांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, जखमींपैकी चाकू हल्ल्यातील गंभीर जखमी सुमेरसिंग जबरसिंग राजपूत राहणार गुडियाला जिल्हा जोधपूर राज्य राजस्थान या युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे, युवकाचा फेब्रुवारी 20 रोजी विवाह होणार होता, विवाहाआधीच या युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने नातेवाईकांनी जोपर्यंत आरोपींना पोलीस अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा घेतला आहे, 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते साडे अकरा वाजेची घटना असून नातेवाईकांनी रेल्वे पोलीस प्रशासनासंदर्भात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे, सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हाँ, भुसावल से एक लड़का बैठा था, पतला सा टी शर्ट पहना हुआ, फिर वो सीट के लिए थोड़ा बहुत माथा मारी हुआ, फिर हम लोग उसको सीट भी दे दिया, फिर वो किसी को फ़ोन किया तो फिर 2 3 4 5 गुंडा बुलाया, कम से कम 10-12 आदमी थे वो, आके हमारे नंदुरबार में हमला कर दिया।
किसको मारा?
हाँ, एक तो इनको बाइक मार दिया, खत्म कर दिया, सुमेर सिंह नाम का था। और मेरे को भी पेट में सख्त मार दिया, उसका लकड़ी तो मैंने पकड़ लिया, लेकिन फिर भी पीछे सख्त मार दिया।
यही आपका सीट का झगड़ा और कुछ नहीं।
हाँ, सीट का झगड़ा, हमारा कहना वही अपराधी को गिरफ्तार करना जरूरी है। हाँ हाँ, जब तक बॉडी हम नहीं लेंगे।
मेरा नाम करण सिंह, गांव घोड़ियाला, तहसील बालेसर। मेरे भाई के साथ कल अटैक हुआ ट्रेन में, ठीक है। 5-6 लड़के थे, सीट को लेकर झगड़ा हुआ था, उस बारे में हुआ था, अटैक हुआ, उसका मृत्यु हो गया है। जब तक मैं बॉडी नहीं लूँगा जब तक आरोपी पकड़ा नहीं जाता। पुलिस प्रशासन को आधा घंटे से हमको वेट कराया वहाँ पे रेलवे स्टेशन पे। यहाँ लाने के बाद भी 40 मिनट से उसको बाहर रखा है, ठीक है। आईसीयू में नहीं लेके गए, सिविल हॉस्पिटल में। उसमें वीडियो बनाते रहे उसका पेशेंट का।
नंदुरबार रेल्वे स्टेशनवर चेन्नईहून जे जोधपूरला जात होते, राजस्थानी प्रवासी राजपूत भाई आहे, सुमेर सिंग आणि त्याचा भाऊ सोबत जात होते. त्यांची काही सीटवरून वाद झाला. ते वादवरून त्यांनी नंदुरबारमधून 4-5 पोरांना बोलवून घेतलं आणि बोलवून डायरेक्ट चाकूने हल्ला केलेला आहे. त्याच्यात सुमेर सिंग मृत्यू पडला. त्यानंतर त्याला उशिराने आणला गेला इथं सिव्हिलमध्ये आणि अद्यापही अजूनही म्हणजे आरोपी पकडले गेले नाही आहे. त्यांचे पोलीस म्हणतात शोध चालू आहे, पण एवढा टाईम लावायला वेळ होतो आहे. आणि त्याचा भाऊ इथे एकदम एक दुसरी अवस्थामध्ये तो प्रेत घ्यायला तयार नाही आहे. जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत तो प्रेत घ्यायला तयार नाही आहे.
चेन्नईवरून आमचे राजपूत बंधू राजस्थानला जात असताना जळगाव का अंमळनेरवरून कोणतरी एक व्यक्ती बसला गाडीत आणि गाडीमध्ये काहीतरी त्यांच्या काहीतरी संभाषण झालं. संभाषणामध्ये तो समोरच्या व्यक्तीने नंदुरबारमधून काही लोकांना बोलून त्यांच्यावर भर रेल्वे स्टेशनवर आणि रेल्वेमध्ये घुसून त्या आमचे जे राजपूत बंधू त्यांच्या लहान भावाला चाकूने वार करून त्याला ठार केलं. ठार करताना त्याच्या मानेमधून रक्त वाहत होतं. त्या ठिकाणी आता आम्हाला माहीत पडलं की त्या ठिकाणी पोलिसांनी व्हिडिओ काढताना अर्धा तासपर्यंत तिथं टाइमपास झाला. अर्धा तास नंतर सिव्हिलमध्ये अर्धा तासपर्यंत त्यांची इथे दखल नाही घेतली. रक्त जाऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे लवकरात लवकर कधी ट्रीटमेंट केली असती तो आज व्यक्ती वाचला असता. सायंकाळी कालची घटना आहे 5 वाजेची. 5 वाजेपासून आज 11 वाजत आले तोपर्यंत त्या लोकांना पोलिसांनी अटक नाही केलेलं आहे. जोपर्यंत ते लोक जमा त्यांना अटक करत नाही तोपर्यंत आम्ही आमचे जे राजपूत बंधू आहे ज्यांची आधी घटना झाली, ते मृत्यू पावले, ती बॉडीला आम्ही हात लावणार नाही. लवकरात लवकर विनंती प्रशासनाला याच्यावर कडक कारवाई करा, जेणेकरून आज आपलं रेल्वे स्टेशनवर एवढे कॅमेरे असताना, एवढी भीड असताना काही लोक जाऊन वार करून माणसाला मारू शकता, ते आज हा माणूस सेफ्टी नाही आहे. ज्या व्यक्तींना लवकरात लवकर अटक करा, त्यांनी कधी अटक नाही केलं ते आम्ही भविष्यामध्ये नसन 4-5 वाजेपर्यंत आम्ही आमरण उपोषणाला बसू. जितके बी आमचे नंदुरबार, शहादा जेवढे राजपूत समाज आहे इथं सर्वजण जमा होत आहे. लवकरात लवकर माझी विनंती आहे प्रशासनाला, लवकरात लवकर त्यांना अटक करा, नाही तर आम्ही इथं उपोषणाची तयारी करू.